ओके.
बरं काहीतरी
काय झालं नेमकं? काय झालं? काय झालं?
दाखवा ना तुम्ही फरक पाहा.
ठीक आहे.
इकडं पहा, इकडं पहा,
तुम्हाला वाटलं काय बदल?
काय बघायला, काय बघायला बोला आता.
मुलाखत घ्या.
काय बदल वाटलं तुम्हाला?
काय बघायला ते तर सांगा.
अहो, बदल काय वाटलं तुम्ही सांगा ना.
दोन्ही दोन्ही 2100 गेले.
हां
काय बदल दोन ट्रॅक्टर मध्ये?
दोन्ही ट्रॅक्टर मध्ये बदल आहे.
हां,
हा माल थोडा मिडियम आहे, हा थोडं क्वालिटीच्या चांगली.
बरोबर. हां हां, बरोबर. हा चांगला माल.
दोन्ही 2100 गेले. मग आता काय करायचं? यांनी जर वन वे लावला मग आता शेतकऱ्यांनी काय करायचं?
हां बरोबर.
यांचे मन दत्त जयंती म्हणून मनमानी कारभार यांचा चालू झाला.
ठीक.
हा हा मग एवढी मोठी मार्केट कमिटी, तर मार्केट कमिटी माणूस करायला
निलाव जर बंद का नाही करते? निलाव बंद करायला पाहिजे ना. शेतकरी जर म्हणताय निलाव बंद करा,
मार्केट कमिटी एवढी मोठी जर मी म्हणतो तर मग कसं काय राहिले
नाही का? हा करायलाच माणूस नाही
बरोबर बरोबर.
आता इकडं?
शेतकऱ्याचं काम आहे.
हे बघा, हे पण 2100, हे पण 2100.
हां ठीक आहे.
हा सगळे माल सर्रास त्यांनी 2100 2000 अशी चालू आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 14 december 2024, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास कांद्याची आवक आहे ट्रॅक्टरची जी आहे ती जवळपास 8 लाईनीची आवक आहे आणि 6 ते 7 लाईनीची पिकअपची आवक आहे. आवकमध्ये बऱ्यापैकी मित्रांनो वाढ आहे, जवळपास 10, 13, 8 आणि 7, 13 ते 14 लाईनीची आवक आहे. बघू सरासरी आजचे कांद्याचे बाजारभाव काय निघतात. चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. आपण ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्हींचे पण बाजारभाव <coughs> दाखवत राहतो, त्यामुळे तुम्हाला ट्रॅक्टरमधील आणि पिकअपमधील बाजारभाव सरासरी कळून येतील. जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला अंदाज येऊन जाईल. पिकअपचे निलाव मित्रांनो, बघू सरासरी आता पिकअपमध्ये काय बाजारभाव चालू आहे, जाणून बघू लाल कांद्याचे बाजारभाव. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलरमध्ये मीडियम साईज कांदा आहे, रेड कलर. काय बघायला दादा, काय 2456. कुठला आहे कांदा? माळसण्याचा. ओके, मीडियम साईजची मित्रांनो ही पण क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम क्वालिटी. काय बघायला दादा? 2300. कुठला कांदा आहे? तळवाडे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मोठ्या साईजमध्ये. काय बघायला काका? 2200. कुठला कांदा? पिंपळनेरचा आहे, 2200 रुपये जाईल. ठीक. गोल्टी काय गेली दादा ही? 2000 रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी? उर्दूळ. ओके काका, काय भाव गेला? 2280 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. ठीक आहे, 2200 रुपये. कुठला कांदा आहे? तांगडीचा. ठीक. हा काय गेला काका? हा पण 2200 जाईल मित्रांनो, मीडियम क्वालिटी मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? चिंचोल. मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा साईज माल आहे. काय भाव गेला काका? हा पण 2200 जाईल. ठीक. कुठला कांदा काका? कुठला आहे कांदा? पिंपळ. खात काय गेली काका?
1000 गेली.
1000 रुपये. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, चोपडा माल आहे पूर्णपणे. कांदा बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका?
काय भाव गेला? 2311. कुठला कांदा आहे?
झरणेपाड्याचे.
जर्नीपाडा, तालुका साक्री.
साखरे.
ओके, 2311 रुपये जाईल. मागं आणला होता का याच्या आधी आणला होता?
नाही, पहिल्यांदा.
ओके, चालेल चालेल. काय भाव गेला दादा? 2200 रुपये जाईल मित्रांनो. कुठला कांदा आहे दादा? चिखलीपाडा. ठीक, ओके. साक्री का? रेड कलर मध्ये मित्रांनो कांदे साईज आणि कलर बघू शकता. मोठ्या साईज मध्ये, मीडियम साईज मध्ये पण आहे. काय गेला का? 2251. कुठला कांदा आहे? कुठं आलं? कुठं आले? साक्री. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर साईज मध्ये, सुपर क्वालिटी, रेड कलर मध्ये ड्राय माल. काय भाव गेला? 3100 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळ. ठीक आहे, 3100 रुपये जायले, 3100 रुपये. उळं कोणतं आहे दादा बियाण्याचं? घरगुती. हा काय गेला काका? 2751 रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
बोयगाव.
उळ घरगुतीच का? ओके. गोल्टी काय गेली दादा ही? 1900 रुपये जायले गोल्टी. कुठली गोल्टी? तांगडीची. ओके दादा, ही 1100 रुपये का? कांदा काय गेला काका? हा, 2500 रुपये जायले मित्रांनो कांदा. कुठला कांदा आहे? कान मंडळी. ओके. काय भाव गेला आज? काय गेला?
2400 रुपये.
2400 रुपये गेला. ठीक आहे. कुठला कांदा आहे हा?
4000चा भाव आज 2400 रुपये.
मग आता मार्केट येते, मार्केट काय कोणी सांगू शकत नाही मार्केट, बरोबर आहे की?
झटकन फरक पडला ना.
काय प्रॉब्लेम आला नेमका, कशामुळे काय झालं असं?
समजतच नाही काय झालं नेमकं. प्रॉब्लेम तुम्हाला माहिती
आम्हाला काय, आम्ही फक्त बाजारभाव अपडेटेड राहतो. आम्ही तुमच्याकडून माहिती घेतल्यानंतर आम्हाला माहिती भेटेल असं.
काल 3200 रुपये ना आज डायरेक्ट 2400 रुपये, म्हणजे खूप फरक.
800 रुपयाचा फरक पडला बा जवळपास. ठीक आहे सर.
रोज जर असं एवढा फरक पडून राहिला तर काय करायचं?
काय करायचं, बरोबर आहे. हा प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे हा.
मागच्या यायला तर भांडवल सुटत की नाही असं होईल.
हा ना हो, आता काही काही चालू म्हणजे काही नाही चालूच केले आता आणि असं मार्केट झालं. ठीक. कुठला कांदा आपला?
भाटगाव.
ओके. काय भाव गेला दादा?
2781.
2781 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. मीडियम क्वालिटी कांदा आहे, रेड कलर मध्ये सुपर. काय भाव गेला दादा? 2901 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. कुठला कांदा हा?
वडगाव पंगू.
तालुका?
चांदवड.
हा 3000 रुपये जाईल मित्रांनो. रेड कलर मध्ये पूर्णपणे. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. कुठला कांदा हा? तिकडचाच एक चांदवड. हा. 3000 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. ठीक आहे. कुठला कांदा? वडगाव चांदवड. उळं कोणतं होतं याचं? घरगुतीच. ओके. हा काय गेला दादा? हा 2800 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये मिक्स माल थोडा. कुठला आहे कांदा? गेलं काका गोल्टी?
2826.
2826 रुपये जाईल गोल्टी मित्रांनो. गोल्टीला भाव आहे डिमांड मध्ये गोल्टी. कुठली गोल्टी?
कुठ?
मत्तेवाडीची, मत्तेवाडी.
ओके काका,
3000.
3103 जायले का? कुठला कांदा हा?
देणेवाडी.
देणेवाडीचा कांदा 3103 रुपये. उळं कोणता याचं उळं?
गर्वाच आहे चायना मधल्या.
ठीक. काय बघायला भाऊ हा? 2800 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये मीडियम कलर कांदा आहे. कुठला कांदा काका?
चिपलीपाडा.
ओके. उळं कोणता याचं? उळं कोणता वापरायचं? घरगुती का? ती काका गोल्टी काय बघे?
18.
1800 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी काका?
तांगडी.
तांगडीची. ठीक आहे, चालेल चला. कांदे विकले काय अजून?
आहेत ना.
ठीक. हा 2251 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. कुठला आहे? ढोलीपाडा, साक्री. सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये आणि साईज मध्ये मान कांदा. कुठला कांदा काका?
तांगडी.
काय भाव गेला?
3040.
3040 रुपये. ठीक आहे. ओळख कोणता आहे व्हायचं?
ते आपलं China.
China red. Okay. काय भाव गेला बोला? 2500 रुपये झाले मित्रांनो कांदा. काय भाव गेला? ए कुठला कांदा हा? चांदवड. ओके चालेल. उळं कोणता आहे? चायना. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये कांदे,
28 26 जाईल, 28.
ड्राय माल आहे पूर्णपणे, चोपडा आहे. कधी जायले?
28 26.
2826 रुपये. ठीक आहे चालेल. कुठला कांदा हा? तांगडीचा कांदा आहे. ओके चालेल, चला धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो,
पुन्हा पुढचं गोल्टी.
पुन्हा फुरसुंगीची गोल्टी. काय भाव गेली?
ही गेली आमची 2000.
2000 रुपये. आधी आणलं होता घ्यायच्या आधी?
आधी आणली होती ती 2 दिवसापूर्वी आमची 3200 गेली होती.
काय भाव गेली होती गोल्टी? गोल्टी.
हो, आज 2000 गेली.
ठीक आहे, आज 1200 रुपयाचा फरक आहे. ठीक आहे चालेल चला. ओके. कुठला आहे कांदा आपला?
तांगडी तांगडी.
धन्यवाद.
हो.
काय भाव गेले काका?
नाही भाव गेले नाही ना, 2300 रुपये गेले.
2300 रुपये गेले आज. ठीक आहे. आज लय मार्केट पडलं हो त्या मानाने.
काय गेला काय शेतकऱ्याचं वाटोळं झाला.
काल पण थोडं कालपासून जास्त.
हा, काल 1000 रुपये.
हा ठीक आहे चालेल चला. याच्या आधी आणले होते का आपण?
मग ते 2600 रुपये,
काय भाव गेले होते त्याच्या आधी? हाच कांदा
3500 रुपये गेले ते.
आधी 3500 गेले.
हाच कांदा 3500 रुपये गेला.
ठीक आहे चालेल.
पडून गेलं काय? 3500 रुपये गेले होते म्हणा, पडूनच गेला आता, मार्केट पडून जायले.
हा ना, अवघड झालं.
अवघड नाही
एका दिवसात काय प्रॉब्लेम आला काही कळालं नाही मार्केटला पण, आहे ना? परवाच्या दिवशी चांगलं होतं मार्केट, काल थोडं डाऊन झालं.
मग आता एकदमच पडून गेलं मार्केट.
बरोबर. कांद्याची काय परिस्थिती? कांदे आहे का अजून? काय विकले आता बरे?
कांदे नाही राहिले आता, येतं कस तरी कपी.
आहे ना, बिघ्यामध्ये 10 क्विंटल निघाते बिघ्यात.
फक्त म्हणजे एकरी 20-25 क्विंटल लईत त्याच्यात असे भाव आहे.
बस बस, त्याच्यात असा भाव आहे.
ठीक आहे, कमीत कमी 3000च्या वरती तरी पाहिजे होतं मार्केट.
पाहिजे 3200 3500 रुपये तरी पाहिजे.
बरोबर. ठीक आहे.
तरच परवडतं शेतकऱ्यांचं.
गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं?
सोग्रसपुरी.
ठीक आहे चालेल चालेल, धन्यवाद.
पुरी.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे. काय बघायला ड्राय माल आहे पूर्णपणे.
2100 गेले.
2100 रुपये जाईल गोल्टी. ठीक आहे. कुठली गोल्टी दादा?
माझ
कुठं आले?
निजामपूर.
काय बघायला काका? 2780 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल. कुठला कांदा? गणूरचा. गोल्टी काय गेली हो? 1950 रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी? जोपूळ चांदवड. ठीक. कांदा 2380 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ठीक. कुठला कांदा आहे? चोपळचाच आहे का? हा ना, डाऊन आहे आज मार्केट, कालपासून डाऊन. दादा
हा गेला 2480 रुपये.
2480 रुपये जायले. कुठला कांदा आहे?
गणूरचा.
गणूरचा. ठीक आहे. ओळख कोणतं याचं?
घरगुतीचे.
घरगुती. मित्रांनो कांद्याची बघू शकता, मोठ्या साईजमध्ये रेडमध्ये कांदा आहे प्युअर. काय बघायला काका आज? 3300 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे काका? कातरणीचा. ओके. हा पण सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये सुपर साईज ड्राय माल आहे. काय बघायला दादा? हा पण 3300 गेलाय. ठीक आहे, चालेल. कातरणीच ना? ठीक आहे, चालेल. 3300 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय बघायला काका आज? 3400 रुपये जायला. हा कुठला कांदा आहे? कातरणीचा आहे. ठीक आहे, 3400 रुपये. ओळख कोणतं आहे याचं? घरगुतीचं का? क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हा पण सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटीमध्ये कांदा हायेस्ट क्वालिटीचे माल आहे मित्रांनो, VIP माल आहे. 50-55 साईज आहे. काय बघायला दादा? आपला आहे का? 3300 रुपये. कुठला? कातरणी. ठीक, कातरणीचा माल आहे मित्रांनो, हायेस्ट क्वालिटी. काय गेला दादा? किती गेला?
3390.
3390. आणि हा?
3452.
हा 3452 म्हणजे हायेस्टच जाईल भाऊ आतापर्यंत. ठीक. कुठला आहे? कातरणी.
कातरणी.
दादा मीडियम 2300 रुपये जायले मित्रांनो.
2300.
कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये मीडियम कलर कांदा आहे. कुठला आहे कांदा?
हरनूल, चांदवड तालुका.
ओके दादा. गोल्टी 2000 रुपये जायले. कुठली गोल्टी? दिग्वत. ठीक. काका हा 2300 रुपये जायले मित्रांनो.
2300 रुपये.
कांद्याचे कितीचा?
डायरेक्ट 500चा फरक केला. 500चा.
500चा फरक पडला. काल काय भाव गेला होता?
काल 2800 रुपये.
काल 2800 गेला, आज 2300 गेला. म्हणजे दिवसेंदिवस चालला दिवस होतो मार्केट. कुठला आहे कांदा आपला?
काल मंडळ.
कान म्हणलं. अजून किती कांदे?
अजून आहे ना 4-5 ट्रॅक्टर आहे.
ठीक आहे, चालेल चला. आज हा 2400 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. ठीक आहे. कुठला कांदा आहे? भरवीर. ठीक. हा 2500 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? खेलदरीचा. ठीक. काय भाव गेले काका? 2480 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? आडगावचा. ठीक आहे. ओळख कोणतं होतं याचं? हा गलो येलोराचं होतं. ठीक. क्वालिटी मित्रांनो मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, एक साईज ड्राय माल आहे पूर्णपणे. वाचतो खळा का. काय बघायला काका आज? 2740. कुठला आहे कांदा?
विसापूर.
विसापूरचा कांदा 2740. ओळख कोणता कांदा याचं?
एवढा नाही सांगता येईल.
ठीक आहे, चालेल चला. ओके, धन्यवाद. गुलटी काय गेली काका?
पावती नाही गेले. ठीक.
अभी आपण
आता हे 2852 रुपये जाईल मित्रांनो.
2852.
क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. कुठला कांदा आहे? खेलदरीचा. ठीक, 2852. त्याला कोणाचा आहे? तुमचा आहे का? 3090 जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ठीक, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला आहे काका माल? खेलदरीचा. मित्रांनो, ड्राय माल एकदम. 3400 रुपये जाईल. ठीक आहे. कुठला कांदा आहे काका?
मत्तेवाडी.
मतेवाडीचा. 3400 रुपये. ठीक, ड्राय माल आहे पूर्ण. हो दादा.
34 34.
हा, 3400 जाईल. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. ठीक आहे. कुठला आहे कांदा? चांदवड.
अरे आपले कांदे चांग गेले ते.
ठीक. बघायला दादा आज हा काय गेला? काय बघायला?
2500 1.
2501 रुपये. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल चला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये कांदा. 2751. कुठला कांदा आहे काका? कातरणीचा. 2751 रुपये. ठीक. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. काय बघायला दादा? 3151. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा, 3151 रुपये. 2852. कुठला कांदा आहे? कातरणी जायचे का? ठीक आहे. उळं कोणतं आहे? उळं चायना. काय गेला दादा? हा 3300 रुपये जायले. ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला? कातरणीच का?
2500 रुपये.
2500 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा. काल किती जायला?
41.5 गेला.
हा.
आज 2851 गेला.
अरे बापरे, मग जवळपास 1200 रुपयाचा फरक. ठीक आहे. काल दुपारी होते का सकाळी होते? सकाळी. ठीक. गाव कोणतं आपलं?
कातरणी.
हा, 3780 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आतापर्यंतचा हायेस्ट पिकअप मधला माल आहे. ठीक. कुठला कांदा आहे दादा? कातरणी. उळं कोणतं याचं? घरगुती. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर ड्राय माल आहे, रेड कलर मध्ये पूर्णपणे चोपडा कलर माल. काय बघायला काका आज?
आजचा गेला 3380.
3380 रुपये जाईल. कुठला आहे कांदा?
काळखोडे.
कुठं आलं? चांदवड.
चांदवड.
ओके, धन्यवाद. ठीक आहे. 3380 रुपये जाईल. काय बघायला दादा? 3051 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये सुपर. कुठला कांदा आहे? कातरणीचा. ओके. ट्रॅक्टरची निलाव आहे मित्रांनो. ट्रॅक्टरमध्ये सरासरी काय बाजारभाव निघतो ते बघायला मिळेल तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअप मधील दोन्ही बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी ट्रॅक्टरचे बाजारभाव. काय बघायला? अरे बापरे, 2300 रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये. कुठला कांदा आहे दादा?
वाखारी.
हा, वखारी.
वाखारी.
ठीक आहे, चालेल चला. काय बघायला दादा?
काय गेला? काय भाव गेला? 1200 रुपये. ठीक. मीडियम क्वालिटी मित्रांनो, गोल्ट आहे. काय भाव गेला काका? काय गेला?
2655.
2655. हा पण गोल्ट आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये हा पण. काय भाव गेला दादा? काय गेला? 2525. काय भाव गेला दादा? 2580. ठीक आहे. गोल्टी मित्रांनो 2580. कुठला दादा माल? कांदा कुठला आहे? ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच कांदा आहे आपण. काय भाव गेला दादा?
2200 रुपये.
2200. कुठला कांदा आहे? चिंचखेड. काय गेला दादा? 2200 जायला आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा?
वाघा बोल.
वाघापूर. काय भाव गेला काका? हा पण 2200च आहे, 2225 रुपये जाईल मित्रांनो, सुपर क्वालिटी 2225. कुठला कांदा आहे काका? सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला दादा आज?
2500 गेले दादा.
2500 रुपये. काल काय गेला होता?
अहो काल काय 3200 कांदे होते, आज डायरेक्ट 2500 आले.
ठीक आहे.
एवढे कुठं हजार हजार रुपये मार्केट.
हा ना, डायरेक्ट एका दिवसात हजार हजार.
एका दिवसासाठी एवढं करू राहिले.
ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला? कुठला आहे कांदा? ठीक, धन्यवाद. गोल्टी काय गेली दादा?
1660.
1660 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. कुठली गोल्टी? सिंदवडची. काय गेला दादा? 2200 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? कान मंडळी. ओके. हा काय बघा?
2000.
2000 रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
कांदे कान मंडळ.
काल होता का कांदा?
मग काल होता.
काय भाव गेले काल?
2700.
काल 27 हेच कांदे.
परवाच्या दिवशी 3400 जायला.
ठीक आहे. आणि आज काय गेले?
आज गेले 2000.
अरे बाप. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला आहे दादा कांदा?
कान मंडळ.
कान मंडळाचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ड्राय माल मध्ये चोपडा माल एकदम, 50-55 साईज आहे. काय गेला हा? काय भाव गेला दादा?
3267.
3267. ठीक आहे, चालेल. 3200. काय भाव गेला काका हा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये. काय भाव गेला?
2780.
2780. हा पण रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे, रेड कलर मध्येच आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय भाव गेला काका?
2531.
2531. कुठला कांदा? ओके.
काय गेलं काय विचारलं का? काय 2000 रुपये काय ते 2451.
2451 रुपये. ठीक.
एवढं मार्केट.
काय भाव गेला आज सांगा?
आज काय 2100 गेला.
2100 रुपये गेला. ठीक आहे, चालेल चला.
फुकट लागत लोकांना, काय लागत व्यापाऱ्यांना? व्यापाऱ्यांना फुकट लागत राहिलं काय?
हा गेला का 2100? अरे काल काय गेला होता?
काल 2600, याच्यापेक्षा जुना माल 2600 फार सोडून द्यायचा नाही.
ठीक, चालेल चालेल.
लुटायचं काम चालू आहे. थोडं दत्त जयंती ना, दत्त जयंतीमुळे ते करू राहिले ते.
कार्यक्रम कोणता आहे? हा ठीक आहे, ठीक.
एवढं नाही लुटायला.
हा काय गेला काका?
काय बघायला हा? 2262 रुपये जाईल. कुठला हा कांदा? 3200 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, ड्राय माल. कुठला कांदा आहे दादा? पिंपळचा. 3200 ना? ठीक. काय बघायला काका?
2151.
2151 रुपये. ठीक. काल काय गेला होता? काल परवा?
काल 2600 रुपये.
काल 2600 गेला, आज 2151 रुपये गेला. ठीक. का गाव कोणतं आपलं?
दोनगाववाडी.
गुलटी काय गेली दादा? गुलटी मित्रांनो सुपर क्वालिटी चोपडी गुलटी, एकदम एक साईज गुलटी आहे, बघू शकता. काय बघेल गुलटी? 2080 रुपये जाईल मित्रांनो गुलटी. क्वालिटी बघू शकता, एक साईज गुलटी. कुठली दादा गुलटी?
हजार केली.
हा सर खेरे. ओके. काय बघायला दादा?
हा 2500 रुपये घ्या.
2500 जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम.
अरे दादा, अरे ते व्हिडिओ होता टाकी करू आता ते मार्केट कमी झालं त्याचं काहीतरी टाका लाईव्ह तुम्ही आता.
बोला. लाईव्ह लाईव्ह टाकू ना.
ते मार्केट हा कांदा 24 झाला कांदा काल 3200 रुपये झाला मार्केटचा कांदा, आज 2400 रुपये जाऊ राहिले.
बरोबर.
याचं काय कारण आहे?
काय कारण नेमकं आता त्यांनाच विचारेल.
सरकार काय करू राहिलं वर?
सरकारचा काही दोष नाही, मार्केट कमिटी आता इकडे पाहिलं पाहिजे ना. बरोबर आहे.
मग फडणवीस बोलला तर मार्केट कमी होणार नाही.
एका दिवसात तर नाही होणार असं.
हे काय आता कांद्याची कालची 35 रुपयाचा माल आज 24 रुपये जाऊ राहिला.
म्हणजे 900 900 10,000 रुपयापर्यंत.
900 रुपये तुटले मार्केट.
ठीक आहे, चालेल. कुठला कांदा दादा आपला?
हा सर खेड्याचा चांदवड.
ओके, चालेल, चला धन्यवाद. टाकून देऊ.
नाही नाही, हे लाईव्ह बंद करा मार्केटचं, शेतकऱ्याचा व्हिडिओ घ्या. लाईव्ह चालू आहे तुमचं.
आपलं लाईव्हच राहतं शेतकरी.
मार्केट डाऊन झालं आज 1000 रुपये, काय कारण नाही? श्रीलंका चालू झालं, बांगलादेश जरी बंद झालं श्रीलंका चालू झालं, मार्केट तुटायचं काय कारण आहे?
ठीक आहे, चालेल. निर्यात चालू आहे ना?
आज निर्यात चालू आहे ना, शुल्क पूर्ण कमी करून टाकला पाहिजे.
निर्यात चालू आहे, बरोबर. ठीक आहे, चालेल, चालेल. ओके,
पूर्ण 20% जो चालू आहे ना निर्यात शुल्क तो कमी करावा.
ठीक आहे, धन्यवाद. टाकून देऊ आपण आपल्या चॅनलवर. आपला का? ती काय बघेल दादा ही गोल्टी? काय बघेल?
2200 रुपये.
2200. कुठली गोल्टी?
असं
हा सर खेड. ओके. काय बघायला काका?
2980.
2980 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
चिंचोले.
चिंचोल्याचा. ठीक आहे, 2980 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघायला दादा? काय गेला? 2999, 3000 रुपये जवळपास. ठीक. कुठला आहे कांदा?
नारायणगाव.
नारायणगाव. ठीक.
मला 1100 दाखवून घ्या बघ तिथे.
हा दा घेतला ना, घेतला ना.
1100 रुपये जाईल कांदा तू दाखवून घ्या बा असं.
ठीक आहे, चालेल. ओके. काय झालं नेमकं? काय झालं? काय झालं?
दाखवा ना तुम्ही फरक पाहा.
ठीक आहे.
इकडं पहा, इकडं पहा, मुलाखत घ्या.
काय बघायला? काय बघायला बोला आता.
वाटलं तुम्हाला?
काय बघायला ते तर सांगा.
बदल काय वाटलं तुम्ही?
दोन्ही दोन्ही 2100 गेले.
हा
काय बदल ट्रॅक्टर मध्ये?
दोन्ही दोन्ही ट्रॅक्टर मध्ये बदल आहे.
हा
हा माल थोडा मिडियम आहे, हा थोडं क्वालिटीच्या चांगली.
बरोबर. हा हा बरोबर. हा चांगला माल.
दोन्ही 2100 गेले. मग आता काय करायचं? यांनी जर वन वे लावला मग आता शेतकऱ्यांनी काय करायचं?
हा बरोबर.
ते म्हणत्या आज टॉपचा कांदा.
यांचे मन दत्त जयंती म्हणून मनमानी कारभार यांचा चालू झाला.
ठीक.
हा हा मग एवढी मोठी मार्केट कमिटी तर मार्केट कमिटी माणूस करायला नाही का?
निलाव जर बंद का नाही करते? शेतकरी जर म्हणताय
हा करायलाच माणूस नाही
जर मी म्हणतो
बरोबर बरोबर.
हे बघा, हे पण 2100, हे पण 2100.
हा ठीक आहे.
हा सगळे माल सर्रास त्यांनी 2100 2000 अशी चालू आहे.
हा ना, चांगल्या क्वालिटी. हा बरोबर. हा चांगला दिसू राहिला का?
मग
सुपर क्वालिटी, मीडियम मध्ये थोडं.
त्यांना फाक पाण्याचे नका पाडू माहिती आहे.
ठीक आहे, चालेल, चला, ओके.
म्हणजे की यांनी काहीतरी कुसपट काढायचं असं चालू यांचं.
गाव कोणतं दादा आपलं?
नारायणगाव.
ओके, बरोबर आहे. ठीक आहे, चालेल, चला. काय बघायला आसिफ भाऊ आज?
2514 रुपये.
आज 2514 रुपये जाईल मित्रांनो. काल काय गेला होता?
काल 2902 रुपये.
आला आज मारलंच तरी 400 रुपयांनी. हाच माल होता ना काल पण? ठीक आहे, चालेल, चला. गाव कोणतं? पिंपरी ना आपलं? ओके, धन्यवाद. हा काय गेला दादा? काय बघायला? 3440 रुपये जाईल. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? वडनेर.